उमानगरी येथे ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर येत असल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
सोलापुरातील प्रभाग क्रमांक 7 105 उमानगरी येथील ड्रेनेजचं घाण पाणी रस्त्यावर आलेलं आहे. उमानगरी येथील सगळेच टॅक्स भरतात, परंतु सोलापूर महानगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाही. याआधी आमदारांकडे देखील तक्रार केली होती, परंतु घाणीचं साम्राज्य जसंच्या तसं आहे. याच ठिकाणी नर्सरीची शाळा आहे. लहान मुलांना साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. डेंग्यूचे डास याच घाण पाण्यामुळे होत आहेत. यापुढे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा नर्सरी शिक्षिका सुमती जोजारे यांनी दिला आहे.
ह्या उमानगरीतले सगळेच रहिवासी टॅक्स भरतात, परंतु महानगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाहीत. वारंवार इथल्या महिला जातात आणि निवेदन देतात, परंतु आमदार खासदार सगळ्यांकडे त्या जाऊन आल्या आणि घाणीचं साम्राज्य संपत नाही आहे. मी उमानगरीमध्ये लहान मुलांची नर्सरी स्कूल चालवते. साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय, मुलांना डास चावतात. सतत सांगून सुद्धा ही लोकं आमची दखल घेत नाही आहेत.
दरम्यान गेल्या एक वर्षांपासून ड्रेनेजचा त्रास आहे. आमदारांकडे वारंवार तक्रार करून देखील आश्वासनं दिली जात आहेत. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना भेटून देखील तक्रार केली असता त्यांच्याकडून देखील टाळटाळ होत आहे, अशी तक्रार नागरिक प्रकाश घटकांबळे यांनी केली आहे.
गेल्या एक वर्षापासून आमचे ड्रेनेज लाईन तुंबत आहेत, म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटत असतो. एखाद्या वेळेला ते पण टाळाटाळ करतात, पण इथं ड्रेनेजची समस्या भरपूर आहे. एवढंच मला म्हणायचं आहे की प्रशासन आमची दखल घेत नाही आहे आणि आम्ही टॅक्स भरत असतो. टॅक्सचेसुद्धा आम्ही 15 दिवसाच्या आत 5% डिस्काउंट घेण्याचा सुद्धा आम्ही मार्ग अवलंबलेला आहे, तरी पण हे ड्रेनेज लाईनची सुविधा आम्हाला मिळत नाही आहे. हे प्रशासनाने ह्याची गंभीर दखल घ्यावी, एवढंच मला म्हणायचं आहे.
याआधी उमानगरी 105 या ठिकाणच्या महिलांनी झोन ऑफिसमध्ये देखील आंदोलन केलं होतं, तरी देखील प्रशासनानं दुर्लक्ष केलं आहे. यानंतरही कामं झाली नाही तर उमानगरी 105 येथील सगळीच ड्रेनेज लाईन नष्ट करून सगळं घाण पाणी रस्त्यावर सोडू, असा इशारा नागरिक वीणा जाधव यांनी दिला आहे.
आमच्या एरियातल्या ड्रेनेज लाईनची समस्या आहे. 2 वर्षापासून आम्ही ही समस्या झेलत आहोत. प्रत्येक वेळेस आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, तक्रारी केलेल्या आहेत. इथं एवढंच नाही तर आम्ही जाऊन झोनमध्ये गोंधळही घातलेला आहे, तरी पण इथले अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे आम्हाला या पाण्याची समस्या काहीतरी मार्ग काढावा लागेल. जरी ही समस्या त्यांनी जर आमची नाही केली, तर म्हणजे व्यवस्था नाही केली तर आम्ही शेवटी महिला सगळे रस्त्यावर उतरू. पूर्ण ड्रेनेज लाईन फोडून मी रोडवर पाणी सोडण्याची मी अधिकाऱ्यांना मी स्वतःहून मी जाहीर करते. मी ह्यापुढं आमच्या घरात पाणी पूर्ण भरलेलं आहे, नाही जर त्यांनी ऐकलं तर आम्ही सरळ ड्रेनेज फोडून रोडवर पाणी सोडणार आहे. पुढील कुठल्याही कारवाईला आम्ही तयार आहोत.
एकीकडे स्मार्ट सिटीच्या नावाचा मोठा गाजावाजा झाला, परंतु आज देखील सोलापूर नागरिक नागरी समस्यांना कंटाळले आहेत. Muzammil Shahanurkar, BR news, Solapur.